अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, मग आपण बऱ्याच वेळा बघतो, आपल्या कुटुंबात असेल, आपल्या घरात असेल, कधी आपली आई असेल, कधी आपली बहीण असेल किंवा आपली मुलगी जरी असेल, तर स्त्रीला अजूनही बऱ्याच वेळा आपल्या कुटुंबात हवं ते स्थान दिलं जात नाही किंवा आपल्या आई बहिणीला हवी ती किंमत दिली जात नाही. बऱ्याच वेळा पती आणि पत्नीचं काही पण केलं तरी ते पटतच नाही. सतत वादविवाद. पतीला काहीही विचारायला गेलं की पती ओरडूनच बोलणार, काहीतरी अपमानित करणार किंवा काहीतरी घालून पाडून शब्द बोलणार. या वेळा या या गोष्टींमुळे बऱ्याच वेळा आपण खूप दुखावले जातो, मानसिक तणाव येतो, आपण डिप्रेशनमध्ये जातो. माझाच पती असा का वागतो, माझाच पती मला किंमत का देत नाही, माझाच पती माझ्याशी का चांगला वागत नाही, माझा पती माझ्यावर का प्रेम करत नाही, असे असंख्य प्रश्न आपल्या डोक्यात आणि मनात येतात. मग आपण स्वामींची सेवा करत असाल किंवा अगदी कुठल्याही देवाची सेवा करत असाल तर आपण देवांसमोरही सांगतो की देवा, माझी एकच इच्छा आहे की माझ्या पतीने माझ्याशी नीट वागावं, माझ्या पतीने माझ्यावर प्रेम करावं. पण बऱ्याच वेळा केलेली जी काही पूजा असते ती पण सफल ठरत नाही. कितीही प्रार्थना केली तर त्या प्रार्थनेने काहीच नीट घडत नाही. बघा, तुम्हीही असं काही थकला असाल, खूप प्रयत्न करूनही तुमचा पती तुमच्याशी नीट वागत नसेल, तुमचं काहीच जे काही आहे ते नीट नसेल, पती सतत घालून पाडून बोलत असेल, पती किंमत देत नसेल, पती सतत अपमानित करत असेल, तर ह्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक सर्वात प्रभावी उपाय. मंगळवारच्या दिवशी जर तुम्ही हा एक उपाय केला तर लक्षात ठेवा, पुढचा मंगळवार येण्याच्या आत तुम्हाला या उपायाचा पूर्ण रिझल्ट दिसेल. तुमचा कितीही वाईट वागणारा पती हा तुमच्या वशमध्ये असेल. तुमच्या पतीला मोहित करण्यासाठी, पतीचं प्रेम प्राप्त करून घेण्यासाठी, तुमच्या दोघांमध्ये असणारे सर्व गैरसमज दूर करण्यासाठी, पतीकडून आपल्याला किंमत प्राप्त करून घेण्यासाठी, पतीने आपल्याला इज्जत देण्यासाठी आणि चार लोकांमध्ये पतीने आपला मान सन्मान ठेवण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता <clears throat> हा उपाय आपल्याला मंगळवारच्याच दिवशी करायचा आहे, कुठलाही मंगळवार. आता उद्या मंगळवार आहे, तुम्ही उद्याच्या दिवशी करा. व्हिडिओ थोडासा लेट बघितला आणि त्याच्या पुढचा जो मंगळवार असेल तर तुम्ही त्या मंगळवारी हा उपाय करा. उपायासाठी कुणीही कधीही करू शकतो, फक्त मासिक धर्म आणि सूतक काळ असेल तर वर्ज्य करा, कारण जर स्वच्छ असाल आणि तेव्हा जर हा उपाय केला तर उत्तम ठरेल. ठीक आहे. आता मंगळवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ सुंदर स्नान अंघोळ करायचे, वस्त्र परिधान करायचे, सकाळची नित्यसेवा पूजा उपासना जे काही आपलं आहे हे उरकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मंगळवारच्या दिवशी बाजारातून किंवा मार्केटमधून आपल्याला हिरव्या वेलच्या आपल्या घरी आणायच्या आहेत. मार्केटमधून किंवा बाजारातून सात हिरव्या वेलच्या, जास्त नाही, फक्त सात, ज्याला हिरवे वेलदोडे किंवा इलायची असं म्हणतो, सात हिरव्या वेलच्या मंगळवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत आणि त्या वेलच्यांसोबत सात खडी साखरेचे खडेही घ्यायचे. सात वेलच्या आणि सात खडी साखरेचे खडे. जे काही दोनही साहित्य आपण घेतलेलं आहे हे तुम्हाला सगळ्यात पहिले आपल्या कपाळाला लावायचं आहे. अगोदर लाल किंवा सफेद रंगाचं कापड घ्या, त्यामध्ये ह्या सात वेलच्या, सात खडी साखरेचे खडे ठेवा, कापडाला घट्ट गाठ मारा आणि ही जी तयार केलेली पोटली आहे ही आपल्या कपाळाला लावा. उजव्या हाताने आपल्या कपाळाला लावायची आणि आपल्याला म्हणायचं आहे, माझा पती माझ्यावर खूप प्रेम करत आहे, माझा पती मला मान सन्मान देत आहे, माझा पती माझ्याशी नीट वागत आहे, माझा पती माझ्या मनासारखं सर्व काही करत आहे, आमच्या दोघांमधलं सगळं चांगलं आणि उत्तम आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या दोनही गोष्टींना द्यायच्या. त्यानंतर ते हिरवे वेलदोडे आणि त्याच्यासोबत घेतलेली खडी साखरेची जी पोटली आहे, तुम्ही साडी घालत असाल, आपल्या साडीचा जो पदर असतो या पदरामध्ये ठेवायची आणि या पदराला अशी घट्ट गाठ मारायची. आता ही साडीची पोटली तयार होईल, ठीक आहे. किंवा ही जी पोटली आहे तुम्ही जर ट्रॅक टी शर्ट घालत असाल तर खिशात ठेवायची. ऑफिसमध्ये जात असाल, ओढणीचा ड्रेस असेल तर ओढणीवाला ड्रेस घालून त्या ओढणीला बांधायची. म्हणजे ही पोटली तुम्हाला मंगळवारपासून पुढचा मंगळवार येईपर्यंत आपल्या सोबतच ठेवायची आहे. पुढचा मंगळवार, ठीक आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बरोबर सात दिवस पूर्ण झाले की आठव्या दिवशी दुसरा मंगळवार येईल. त्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ सुंदर स्नान करायचं. अंघोळ झाली की त्याच्यानंतर घरामध्ये काहीतरी गोड बनवायचं. तुम्ही शिरा बनवा, खीर बनवा, गव्हाची खीर असेल, अगदी काहीही गोड तुम्ही बनवू शकता. नुसता चहा बनवला तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये ह्या सातही हिरव्या वेलच्या टाकायच्या आणि त्याच्यासोबत घेतलेले सातही खडी साखरेचे खडे. आता <clears throat> हा चहा जे काही तुम्ही गोड बनवलेलं असेल तर ते तुम्हाला सगळ्यात पहिले पतीला खायला द्यायचे. सगळ्यात पहिले पतीला खायला द्यायचं आणि मग त्यानंतर घरातल्या सदस्यांनी खाल्लं तरीही चालेल. पण जोपर्यंत हे पती खात नाही, अगदी एक चमचा जरी पतीने खाल्लं तरी खूप आहे. जसं पती एक चमचा जरी ह्या सर्व गोष्टींचं गोड ग्रहण करेल तिथेच तुमचा उपाय जो आहे तो सुफळ होईल, तिथेच तुमचा उपाय सफळ होईल.
बघा, <clears throat> हिरवी वेलची जी मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला वॉश करण्यासाठी हिरवी वेलची ही शास्त्रात सर्वात प्रभावी मानली जाते. त्यासोबत घेतलेली खडीसाखर जी नवग्रहांशी निगडीत असते. खडीसाखर ही शुक्राशी म म्हणजे शुक्रग्रहाला मजबूत करते. खडीसाखर ही गुरुग्रहाला मजबूत करते. खडीसाखर आणि हिरवी वेलची दोनही गोष्टी जशा तुम्ही एकत्रित आठ दिवस अभिमंत्रित करून ठेवाल तसं आठ दिवसांमध्ये तुम्हाला याचा पुरेपूर लाभ होईल. दूर गेलेला तुमचा पती तुमच्या जवळ येत जाईल. लांब गेलेला तुमचा पती तुमच्याकडे पुन्हा परत येईल. तुमचा पती ऐकत नव्हता, इज्जत देत नव्हता, आठ दिवसांमध्ये तुम्हाला खूप म्हणजे खूप समोरून दिसायला लागेल की पती कुठेतरी आता ऐकतोय, सतत अपमान जे काही करत होता ते कुठेतरी आता कमी झालेलं आहे. तुम्ही स्वतः मला मेसेज करून सांगाल की ताई खरंच हा उपाय केला आणि आम्हाला इतका इतका अनुभव आला. कारण मी हा पर्सनली उपाय बऱ्याच लोकांना सांगितलेला आहे आणि ज्याला पण मी सांगितलेला आहे ना, प्रत्येकाचा रि-, रिझल्ट जो आहे तो या उपायाचा पूर्ण पॉझिटिव्ह आहे. तुम्ही हा उपाय महिन्यातून एक मंगळवार पुढच्या मंगळवारपर्यंत करा. तुम्हाला कधी दोन चार महिन्यांनी पुन्हा वाटलं की पुन्हा आपण हा उपाय करावा, अशा वेळेस पुन्हा दोन चार महिन्यांनी पुन्हा सात हिरव्या वेलच्या घ्यायच्या, सात पुन्हा खडीसाखरेचे खडे घ्यायचे, अभिमंत्रित करायचे, कंटिन्यू आठ दिवस आपल्यासोबत ठेवायचे. फक्त बाथरूमला आंघोळीला जाल तेव्हा ते तुम्ही काढून ठेवा. त्याच्या व्यतिरिक्त सतत रात्री झोपताना पण ते उशीखाली किंवा आपल्या सव-, जवळच ठेवायचे. सलग आठ दिवस तुम्ही हा उपाय पुन्हा करू शकता. बघा, खूप म्हणजे खूप तुम्हाला लाभ होईल, अनुभव खूप जास्त येईल आणि तुमचं, तुमच्या सोबत तुमचे पती जे आहे ते नीट वागतील, सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. नक्की करा आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.